शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, राजश्री शाहू महाराजांचा, अरे निष्क्रिय सरकारचा, निष्क्रिय सरकारचा, निष्क्रिय सरकारचा, अरे निष्क्रिय गृहमंत्र्याचा, निष्क्रिय गृहमंत्र्याचा.
इकडे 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 इकडे.
चिंगारी है, हम भारत की नारी है. फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. इंकलाब जिंदाबाद, इंकलाब जिंदाबाद. We want justice, we want justice, we want justice, we want justice. नारी को सम्मान में, नारी के सम्मान में हम उतरे मैदान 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 में. इंकलाब जिंदाबाद, इंकलाब जिंदाबाद. फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है.
बलात्कारांना फाशी,
We want justice. We want justice. We want justice. We want justice. We want justice.
अरे नारी के सम्मान में
हम उतरे मैदान में.
नारी के सम्मान.
हो सर का मागे या, इकडे मागे या. मागे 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 या, मागे.
फाशी.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, अरे फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. We want justice. We want justice. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. We want justice. We want justice. नारी के सम्मान में, नारी के सम्मान में, हम उतरे मैदान में. नारी के सम्मान में, हम उतरे मैदान में. हम उतरे मैदान में. हम भारत की नारी है, हम भारत की नारी है.
आरोपींना तत्काळ फाशी, आरोपींना तत्काळ फाशी. महिला अत्याचार रोखलाच पाहिजे,
रोखलाच पाहिजे, रोखलाच पाहिजे. Justice! We want justice! We want justice! We want justice! We want
फाशी दिली असती तर या घटना महाराष्ट्रात पुन्हा घडल्या नसत्या. त्यामुळे त्या आरोपींना तात्काळ फाशी द्यावी कोर- कोपर्डीच्या. हे शासनाला आमच्या भावना कळवा.
इकडे आलेलो आहोत. आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि ही ही जी आमची मागणी आहे ती तुम्ही वरीपर्यंत पोहोचवा ही विनंती.
कुठल्या शाळेची विद्यार्थिनी आहेस तू सांग.
छत्रपती शिवाजी हायस्कूल या शाळेची विद्यार्थिनी आहे.
कुठल्या?
अभिनव इंग्लिश स्कूल.
आणि सगळ्या मुली घाबरलेल्या आहेत, सगळ्यांची पेपर आहेत आणि माझी तुम्हाला कळकळीची विनंती की आपण ही वरीपर्यंत पोहोचवावं. आम्ही इथे येतोय म्हणजे आम्ही मूर्ख नाही, आमच्या ह्या भावना आहेत. आम्ही पत्राद्वारे देऊ शकतोय. जर आम्ही दुसऱ्या पद्धतीने देऊ शकत असतो तर आम्ही ती पण हे केलं असतं, पण आम्ही कायद्याने बांधलेले आहेत आणि आम्ही त्या संविधानाचा आदर करतो म्हणून आम्ही वारंवार तुम्हाला पत्र येऊन देतोय. तुम्ही पण तेवढ्याच काळजीने ते वरपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती आहे
आमच्या पण घरी लहान लहान मुली आहेत, सगळ्यांच्याच घरी मुली आहेत. आज शाळा जर सुरक्षित नसेल
येणाऱ्या नर्सरीच्या लेकराचा पण तुम्ही अ, हे घेता, इंटरव्ह्यू घेता. तुम्ही ज्युनियर के जी, सिनियर के जीच्या तुम्ही पिऊनचे इंटरव्ह्यू का घेतले नाही? त्या मुलाचे तीन विवाह झाले होते, ह्याची पार्श्वभूमी शाळेच्या संस्थेने का बघितली नाही?
तुम्ही लेकरं आमचे इंटरव्ह्यूने रिजेक्ट करून शाळेत घेत नाहीत, पण तुम्ही कुठलेही लोक शाळेमध्ये घेतात, ह्याच्यावर बोललं पाहिजे कुणीतरी.
टीचिंग स्टाफ सारखं नॉन टीचिंग स्टाफला पण कंपल्सरी त्यांचा प्रो फार्मा किंवा त्यांचा बायोडेटा त्यांनी सबमिट करणं किंवा त्यांचे इंटरव्ह्यू होणं गरजेचं आहे मॅडम.
आणि हे त्या मुलींसोबत झालं तर ठीक आहे, जर हे सरकारच्याच एखाद्या अ, ल- अ, मोठ्या अधिकारीच्या किंवा तुमच्याच मुला मुली मुलीसोबत जर झालं असतं तर तुम्ही लगेच ॲक्शन घेतली असती, पण हे अ, सामान्य मुलींसोबत होते ना, म्हणून तुम्ही काहीच करणार नाही. हे काय बरोबर नाही आहे ना मॅडम.
मॅडम, अ, अडीच तीन चार वर्षाच्या मुली आहेत, ज्या मुलींना कुठल्याही संवेदना भावना नाही आहे, अशा मुलीवरती अत्याचार आणण्यात आला. समाजामध्ये राहत असताना कशा भावनेनं राहावं या पद्धतीचं मुलींना खूप भयावह वातावरण. सरकार कोणाचं आहे काय आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही.
घेणं देणं नाही.
आम्ही एक सामान्य नागरिक, शिक्षक, विद्यार्थी म्हणून या ठिकाणी आलो आणि त्या पद्धतीने विगरसली तुम्ही या भावना पाठवाव्यात आणि सरकारला त्या पद्धतीने कळवावं की धाराशिवमधील जनता ही अतिशय अ, त्या ठिकाणी संवेदनशील झालेली आहे आणि आपण याच्यावर त्वरित कारवाई करावी. आणि खरं तर पाहिलं तर त्यांनी काल सरांनी सांगितलं की अ, इस्लामिक स्टेट्समध्ये हा कायदा आहे, परंतु आमची अशी मागणी आहे आता की अशा पद्धतीचं जर झालं असेल तर यापुढे अशा नराधमांना फाशी दिल्याशिवाय सोडू नये, अशी सरकारकडे आमची नम्र विनंती.
Thank you. तुमच्या
भारताच्या संविधानाप्रमाणे सर्व मुलं सर्व मुलं मुली सर्व सामा सामाजिक असो, सार्वजनिक असो किंवा सर्व अ, जे जे आहेत ते सर्व एकच आहेत, असं सा राईट टू इक्वॅलिटी असं जे लॉ बनवलेलं आहे त्याच्यामध्ये असं सांगण्यात येते. पण जर समजा तुम्ही अ, एक विचार करून बघा की जर हे अ, या एखाद्या सरकारच्या अधिकाऱ्यासोबत जे मुला मुलींसोबत जर मुलींसोबत जर हे झालं असतं तर त्यांनी लगेच ॲक्शन घेतली असती, पण हे सार्वजनिक अ, ज्या सामान्य मुली आहेत ह्यांच्यासोबत झालं ना म्हणून ह्यांनी काहीच ॲक्शन घेतली नाही, म्हणून त्यांनी ॲक्शन घेतली पाहिजे. स सर्व सर्वजण त्यांच्यासाठी एकच असले पाहिजे. अ, हे हेच मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
हा, त्यांनी सांगितलं स्टार्ट.
जर देशातल्या मुली सुरक्षित नसतील तर देश सुरक्षित कसा राहील? तुम्ही जर मुलींना जर सुरक्षित ठेवू शकत नसाल तर बंद करा हे सगळं. म्हणजे तुमचे जे ऑफिस आहे ते जर हे कुठल्या तरी मोठ्या नेत्याच्या मुलीसोबत झालं असतं तर लगेच ॲक्शन घेतली असती. मग आमच्या सर्व सा साधारण मुलीसोबत झालं आहे, मग तुम्ही ॲक्शन का घेत नाही? मला शेवटी एवढंच सांगावं वाटतं, आम्हाला घरातून बाहेर निघायला भीती वाटते. आम्ही पेपर सोडून आलेलो आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी विद्यालयाची विद्यार्थिनी आहे मी, आणि आम्ही पेपर सोडून आलेलो आहोत. आम्हाला इतकी भीती वाटत आहे की घरातून बाहेर निघायला सुद्धा असुरक्षित वाटत आहे.
कब तक कब तक हम ये सहते रहेंगे? हम एक डॉक्टर है, हमेशा हर दिन हर जगह हमें यही डर लगा रहता है कि कब हमारे साथ कुछ हो जाए। हम भी तो दिन रात एक कर कर दुनिया की सभी तकलीफें एक कर कर पेशेंट्स को देखते हैं। We are doctors. अभी मुझे रात को हॉस्पिटल जाने में भी डर लगता है कि कब कुछ मेरे साथ ऐसा ना हो जाए। कब तक?
हमारे हमारे लिए कोई रेस्टिंग डॉक्टर हॉल्स नहीं है, रूम्स नहीं है। कब तक हम ये झेलते रहेंगे? As a doctor, as a female, मुझे खुद इतना ज़्यादा दर्द हो रहा है वो सिचुएशन सुनकर कि सिर्फ उस फीमेल डॉक्टर के साथ इतने घंटों में इतना कुछ बेरहम हुआ। कब तक हम झेलते रहेंगे और कब तक ये सहते रहेंगे? As a doctor, as a female, हम इतने आगे बढ़कर, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ चल रहा है, बेटी आगे भी बढ़ चुकी है, क्या इन लोगों ने हमें कभी आगे बढ़ने दिया है? क्या इन लोगों ने कभी हमें आगे बढ़ना दिया है? क्या इन लोगों ने हमें आगे अंतरिक्ष तक जाने दिया है क्या? हम अगर ये सपने भी देखें तो इन लोगों ने, इन आरोपों ने, इन गवाहों ने हमें हमेशा दबाया है। ये कब तक हम सहते रहेंगे? ये कब तक सहते रहेंगे? हमें भी एक आंसर चाहिए हमारे हर डाउट्स का। हम हमें भी एक सिक्योरिटी चाहिए कि हम रात को दो बजे भी घर से बाहर निकले और हम भी अपने पेशेंट्स को अपने फैमिली जैसा ट्रीट करें। बस मुझे यही कहना है।
आज आम्ही या ठिकाणी समस्त धाराशिवकरांच्या वतीने मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये सगळ्या शाळा महाविद्यालयातले विद्यार्थी, त्यांचा आक्रोश आक्रोश जर पाहिला तर तो असं सहन होत नाहीये. छोट्या छोट्या मुलींचे चेहऱ्याकडे बघून, त्यांची भीती बघून आम्हाला सुद्धा वाईट वाटायला लागले. माझं गद्दार सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही आता तरी सुधरा आणि गद्दारी गाडा. तुम्ही तुमचे नगर नगराध्यक्ष, तुमचे सगळे गुंड प्रवृत्तीचे तुमचे सगळे पदाधिकारी जी पण काय करतायत त्यांना आवर आवर घालावा. तुम्ही जी ज्युनियर के जीच्या नर्सरीच्या लेकरांचे इंटरव्ह्यू घेता, तसं शाळा प्रशासनानं सुद्धा कडक कारवाई केली पाहिजे. तुम त्या जो बलात्कारी आहे शिंदे नावाचा तो माणूस, त्याचे तीन लग्न झालेले आहेत. त्यांना तीन लग्न करून त्याची पार्श्वभूमी तुम्ही पाहिली नाही का? तुम्ही आमच्या छोट्या छोट्या न बोलता येणाऱ्या लेकरांचे तुम्ही इंटरव्ह्यू घेता, पण तुम्ही तुमच्या शाळेमध्ये काम करणाऱ्या लोकांचे इंटरव्ह्यू घेत नाही. ह्याच्यावर कुठंतरी सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. आणि मला एवढं म्हणायचं आहे की ज्या वयामध्ये आम्हाला आमच्या लेकरांना बडबड गीतं शिकवायची शिकवा शिकवायची वेळ आहे, जे त्यांचं वय बडबड शिकायची वेळ आहे, त्या वयामध्ये आम्हाला लेकरांना गुड टच बॅड टच शिकवावं लागतं. यापेक्षा दुर्दैवी गोष्ट महाराष्ट्रासाठी कोणतीच नाही. धन्यवाद.
आज आज महाराष्ट्रातली माता भगिनी सुरक्षित नाही. त्यातून आज तीन चार वर्षाच्या लहान लहान मुलीसुद्धा आज सुटत नाहीत. हे दुर्दैवाची बाब आहे. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे, हा वारकऱ्यांचा महाराष्ट्र आहे. ज्या महाराष्ट्रात स्त्रीला माते समान, देवी समान दर्जा दिला जात होता, त्या महाराष्ट्रात अशा ह्या निंदनीय घटना घडतात. हे खरंच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. ह्याला कारण आहे की निष्क्रिय राज्यकर्ते, ज्यांचा कायदा आणि सुव्यवस्थेवर धाक राहिलेला नाही, अशा निष्क्रिय राज्यकर्त्यामुळे आज महाराष्ट्रात ही परिस्थिती ओढवली आहे. आणि अशा लोकांना खुर्चीवरून खाली खेचण्याची गरज आज ह्या महाराष्ट्राला आहे. मी ह्या माध्यमातून आज असं म्हणेन की ज्यांच्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था बिघडली, ज्या लोकांवर कायद्याचा धाक राहिलेला नाही, त्याच्यामुळं लोक आज असे निंदनीय कृत्य करसा करायला धजावतात आणि अशा कृत्य करणाऱ्या लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी मी आज माननीय निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांकडे केलेली आहे. आणि या राज्याच्या गृहमंत्र्यांनी ह्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन खऱ्या अर्थानं राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे.